तिथे ना अननसची झाडं आहेत परड्यामध्ये लावलेली आणि त्याला छोटे छोटे अननस लागलेले आहेत. त्या साईडला आळूचं आहे आणि छोटी छोटी कढीपत्त्याची झाडं आहेत, मोहरी आहे. हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. Me Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? आम्ही पण मस्त मजेमध्ये आहोत. सगळ्या आंघोळ वगैरे केली, नाश्ता वगैरे केला आणि इथं अंगणवाडीमध्ये आलेलो आहोत. थोडंसं काहीतरी ते पोषक आहारचं काहीतरी आहे. सो काकींनी बोलवलं होतं अंगणवाडीमध्ये. सो विहानला वगैरे रेडी करून आज अंगणवाडीमध्ये घेऊन आलेलो आहोत. तो इथं छान खेळतोय आणि थोडंसं आता इथं काहीतरी आहे थोडंसं त्यांचं हे ते झालं की नंतर मग आम्हाला कुदनूरला पण जायचं आहे. सो त्याची थोडीशी तयारी आहे, बॅग वगैरे पॅक करायची आहे. तर इथं येऊन 8 दिवस झाले आणि कधी 8 दिवस गेले तेही समजलं नाही. आणि आज हेही उद्या ह्यांनाही जायचं आहे, त्यामुळे म्हटलं की आजच आपण जाऊ. ह्याला हेच आवडायला लागलंय. <laughs> पडेल हा. म्हणजे विहानला रडवून रडवून बसायची काही गरज नाही ना, वाटत नाही ना काय, आपल्या आपण बसेल ना.
टीचर आपल्याच आहेत त्या. अरे तुझी स्कूल नाही.
बरोबर येतात ती. लहानपणातून हे जसं असेल तसं बरोबर येतात. हे नसतात, थंड येतात ती आपोआप. आता आले का नाही ते येतात, बरोबर येतात ती.
माझी आणि दोन वर्ष पोरं हे केली बघितलं माझ्या तिला मला सरळ जीव दिले आता आता आता
अरे वा, हा करायचे आपल्याला. नाही नाही, करू दे, करू दे, ओरडू नका.
एकच
करायचं असेल तर त्याला बोलवलं यायचं.
माझ्या लाड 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 माणसाला लाड
हा?
मला बोलले पाठी असेल तरी हायराच करून टाकलं.
या इकडे जरा. तू शिकव त्याला. अजून एक काम आहे की आता हे बाळ जे आहे आपल्या समोर बसलेलं आहे विहान मासरकर, तर तो बाळ का नाही म्हणजे आदर्श वजनामध्ये जातो. तर आपण थोडीशी एक त्या माऊलीकडून एक इंटरव्ह्यू आपण घेणार आहोत त्या माऊलीची, की ती बाळाला आपल्या आहारामध्ये काय काय देते, म्हणजे कोणकोणत्या प्रकारे आहार देते, कुठला आहार किती वाजता देते, तो आहार त्या माऊलीनं जरासा आमच्या सगळ्या मातांना सांगितला पाहिजे अशी मी त्या माऊलीला विनंती करते.
तो मोस्ट ऑफ सगळंच काही खातो. तर आपण हे इथं लहान मुलांना कसं दिलं पाहिजे हे थोडंसं मी सांगते. विहानचं कसं होतं, मी उठल्या उठल्या त्याला कधीही दूध वगैरे देत नाही. तर दुधाबरोबर त्याला आणखी पोषक असे घटक हवेच असतात. सो नॉर्मली आपण काय करायचं, त्यांना फक्त दूध द्यायचं नाही. जर तुम्ही इथं दूध वगैरे देत असाल ना, तर त्यामध्ये थोडंसं रात्री बदाम किंवा आपलं खारीक, खजूर, काही ड्रायफ्रुट्स असतात ते भिजवायचे आणि मग दुधामध्ये मिक्सरला बारीक करून दुधामध्ये घालून आपण द्यायचं. आणि मोस्ट ऑफ लहान मुलांना गोड हे शक्यतो टाळायचं. विहान 17 मंथचा आहे, तरी त्याला चॉकलेट्स किंवा असं दुकानमधले पदार्थ, नळ्या म्हणा, कुरकुरे असं काहीही त्याला माहीत नाही. मोस्ट ऑफ आपण हे त्यांचं कमी करायचं, जेवढं होता होईल तेवढं गोड वगैरे द्यायचं नाही. आणि भाज्या द्यायचं आपण त्यांना, मोस्ट ऑफ पालेभाज्या द्यायचं. आपण पालक द्यायचं, पालकचं सूप बनवून देऊ शकतो, त्यांचे पराठे बनवून देऊ शकतो, गाजर, बीट्स हे सगळं जे काही हिरवे पालेभाज्या आहेत ते आपण त्यांना दिल्या पाहिजेत. आणि मिक्स त्यांना व्हेजिटेबल्समध्ये आपण त्यांना पुलाव वगैरे असं दुपारच्या टायमिंगमध्ये बनवून वगैरे द्यायचं, तूप द्यायचं. आणि बऱ्याच अजून आहेत की आपण त्यांना थोडंसं शिरा, ड्रायफ्रुट्स वगैरे घालून असं बनवून द्यायचं. आणि त्यांना मखाणं वगैरे हे पण असतं, त्यांचे हाडं वगैरे मजबूत होतात तर ते द्यायचं. आणि विहानसाठी मी मोस्ट ऑफ ना ओट्स वगैरे, चिला वगैरे असं बनवून देते, कारण रोज रोज एक एक दिलं तर मुलं खात नाहीत, मग ती कंटाळतात. त्यामुळे आपण त्यांना थोडंसं चेंज चेंज असं करून फूड द्यायचं, म्हणजे कसं त्यांचं वजन वाढतं. त्याचबरोबर
म्हणजे उघड्यावरचे असे म्हणजे भजी, कुरकुरे, बिस्किट, चॉकलेट असे पदार्थ तू बाळाला देते का खायला कधी?
त्याला अजून तरी असे काही पदार्थ दिलेले नाही, चॉकलेट वगैरे किंवा भजी असं बाहेरचं मोस्ट ऑफ मी देतच नाही. काय असेल ते त्याला घरीच बनवून देते, कारण एकदा लहान मुलांना सवय लागली तर मग ते घरचं अन्न खायला बघत नाही, त्यांना बाहेरचंच आवडतं.
हां.
सो लहानपणापासून आपण त्यांना घरचं अन्नाची चव दाखवली तर ते बाहेर कमी वळतात. त्यामुळे आपण बाहेर दुकानातले पदार्थ कमी द्यायचं, त्यांना मोस्ट ऑफ घरी बनवून द्यायचं.
हां.
आपल्या समोर जे काही बनवतो आपल्या देखत ते छान असतं बाळांसाठी.
Very good.
So ते बाहेरचं शक्यतो मी टाळतेच त्याला.
हां, गुड.
कुठं जात असेल तरी मी घरी बनवून घेऊन जाते आणि तेच मग मी त्याला बाहेर गेलं तरी देते.
Very good. चला आता सगळ्या आयाने ऐकलं का त्या माऊलीनं काय काय सांगितलं, सगळ्यांनी ऐकलं का? हा, आता बाकी इतर आया अगदी प्रामाणिकपणे कुरकुरे, बिस्किट अगदी आवडीनं आणून देतात मुलांना, देतात ना सगळे. आता इथून पुढे आपल्याला ते सगळं बंद केलं पाहिजे. आता त्या माऊलीनं सांगितलं आपल्याला काय काय आपल्या बाळाला आहारामध्ये दिलं पाहिजे. हा, कोणकोणत्या म्हणजे कोणकोणते खाऊन त्याच्या पोटामध्ये गेला पदार्थ गेला की त्याचं वजन वाढणार आहे, हे सगळं त्या माऊलीनं सांगितलेलं आहे. हा, लक्षात आलं ना सगळ्यांच्या? ऐकलं ना सगळ्यांनी?
आणि आम्ही कुदनूरला येऊन पोहोचलेलो आहोत. विहान पूर्ण बसमध्ये झोपून आला होता. पाहुण्यांच्या इकडे येऊन मस्तपैकी एक झोप घेतले आणि झोप घेऊन आता मस्त चहा वगैरे पेत बसलेले आहेत. आणि विहान गल्ली हिंडा लागलाय मामाची, होय ना? झोप लागलेली काय? गाडीवरनं कंटाळा आला असेल.
मस्त झोपलो.
चला, मी चहा आणि पापडी खाते. चला आता खेळा त्या बॉलनी. अरे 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 अरे, गटरमध्ये घालशील. घे.
मला टाक.
टाक डॅडूकडे टाक.
तिकडं. अरे बघत नाही पाय कुठे.
अरे नको नको. खेळ.
टाक मला.
टाक डॅडूकडे टाक.
टाक माझ्याकडे टाक. टाक.
हे बघ दीदी आणि मामा खेळ, हे बघ खेळायला लागले डॅडू आणि दीदी. अरे अरे, गटरमध्ये जायला.
विहानला देऊ नको.
सो इथं हे मटण आणलेलं आहे, तर ते हे मी कुकरला आता आईनं ठेवलं कुकरला शिजण्यासाठी. आता मी याचा मसाला बनवणार आहे. जावयाला मटण खूप आवडतं, सो जावयाची खातिरदारी म्हणून मटण आणलेलं आहे. इथं विहान खातोय डाळिंबर आणि इथं आईनं त्याच्यासाठी टी शर्ट आणलेली, त्याच्यावर अशी प्रिंट आहे की माझ्याशी नीट बोलायचं. हो ना विहान? सगळ्यांना असं सांगायचं. सगळे म्हणतात ना तुला की विहान आमच्याकडे येत नाही म्हणतात सगळे. हे इथं उद्या भाजीची तयारी चालू आहे. इथं ह्या सोल्याच्या शेंगा आहेत, ह्या आईनं शेतामधून घेऊन आलेली. सो आता हे सगळं सोलत आहे. त्यामध्ये मध्ये मध्ये थोड्याशा ह्या घेवड्या घेवड्या परड्यातल्या आहेत काय? घेवड्या ह्या परड्यामधल्या आहेत. आणि ह्याची भाजी खूप छान होते. दोन्ही मिक्स केली तरी छान होते आणि नुसतं सोल्याची केली तरी छान होते.